सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे ना काटापदराच्या साडीवरील ब्लाऊजची आपल्याला खूप सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. तर हे हा जो आहे तो साडीतील कपडा आहे आणि नखी पण सेपरेट कट करून घेतलेली आहे आणि पाठीमागचा भाग प्लेनमध्ये कट केलेला आहे. तर चला मग आपण बॅक डिझाईनला सुरुवात करूया. तर इथं मी अगोदरच कट करून घेतलेला आहे. तर याची आपण उंची, रुंदी आणि गळा उंची वगैरे सर्व मापं बघूया आता. तर सुरुवातीला आपल्याला इथं ब्लाऊजची उंची बघायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच प्लस त्यामध्ये मी शिलाई मार्जिन एक इंच घेतलेला आहे, म्हणजे एकूण उंची पंधरा इंच. त्यानंतर आता आपण रुंदी बघूया. तर हे ब्लाऊज आहे आपलं चाळीस साईजचं, चाळीसचा चौथा भाग करायचा म्हणजे दहा इंच आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचा आहे दोन इंच. त्यानंतर वर शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मुंढा घेतलेला आहे साडेसहा इंच आणि दीड इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मुंढ्याला छान गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे, गळा रुंदी अडीच इंच आणि आता आपण पूर्ण गळ्याची उंची बघूया किती आहे ते. तर इथे मी मापाच्या ब्लाऊजूनच गळ्याची उंची बघते किती आहे ते. तर या पद्धतीने हे मापाचं ब्लाऊज आहे. शोल्डरपासून आपल्याला गळ्याच्या सेंटर बरोबर गळ्याची उंची मोजायचं आहे. तर इथे गळ्याची उंची आहे साडेनऊ इंच, साडेनऊ प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची उंची एकूण दहा इंच घ्यायची आहे. तर त्यांनी थोडीशी मला वाढवायला सांगितलेली आहे अर्धा इंच गळ्याची उंची, त्यामुळे मी अर्धा इंच वाढवलं म्हणजे एकूण उंची घेतली साडे दहा इंच. साडे म्हणजे दहा इंचाचा गळा तयार करायचा आहे, कारण छान साडी आहे, काटापदराची साडी आहे, डीप गळा असेल तर छान दिसतो, त्यामुळे इथं गळ्याची उंची वाढवायला लावलेली आहे. तर चौकोन तयार करायचा. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. तर पॉइंट देऊया अगोदर गळ्याला आकार देण्यासाठी. खूप सुंदर गळ्याचा आकार आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. तर आता या पद्धतीने आपल्याला डॉट डॉटमध्ये गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. जिथून आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे तिथून थोडंसं बाहेरच्या साईडने घ्यायचं आहे. अंदाजे बाहेरून आपल्याला अर्धा पाऊण इंच घ्यायचं आहे, थोडंसं मोठाच करायचं आहे गळा, पसर पण करायचं आहे आणि उंचीला जास्त पण करायचं आहे. तर या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे. पूर्ण खालीपर्यंत द्यायचा आहे, कमरेच्या भागापर्यंत हा आकार या पद्धतीने. गळा आपण मार्किंग करून घेतलेला आहे. तर गळ्याच्या साईडने आपल्याला इथं पॉईंट द्यायचे आहे. तर दीड दीड इंचावरती मी पूर्ण गळ्याला असे पॉईंट देऊन घेत आहे. पॅच तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, दीड इंच, दोन इंच किंवा एक इंचचं, जसं आपल्याकडे कपडा अवेलेबल असेल त्यानुसार आपल्याला इथं पॅच तयार करायचा आहे. तर मी पूर्ण दीड दीड इंचावरती पॉईंट दिला आणि जिथून आपण गळ्याची उंची घेतली होती ना, मेन गळ्याची उंची, तिथूनच असा एक पानाचा आकार दिल्यासारखं दिलेला आहे क्रॉसमध्ये थोडासा. त्यानंतर आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे आणि गळ्याच्या बरोबर ठेवायचं आहे कॅनव्हास. डबल फोल्ड आहे कॅनव्हास. आणि आता वरचा जो कॅनव्हासचा पदर आहे तो काढायचा आणि जसं गळा दिसतोय ना त्यानुसार आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आतमधून दिसतंय तसंच आपण मार्किंग करून घेऊया व्यवस्थित. तर गळ्याला तेवढं मार्किंग करून घेतलं. आता मी काय करते, परत एकदा मेजरमेंट टेप घेऊन गळ्याच्या साईडने दीड दीड इंचावरती पॉईंट देते, म्हणजे आपला पॅच बिघडायला नको. आणखी परत अशा पद्धतीने थोडेसे लांब लांबच असे पॉईंट द्यायचे आणि परत मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे छान येतो पॅच. तर मार्किंग करून घेऊ किंवा डायरेक्ट असं जरी कट केलं तरी चालतं. हे पहा, या पद्धतीने तुम्ही कट करू शकता किंवा मार्किंग करून घेऊ शकता अगोदर. आपला हा मोठा पॅच तयार झालेला आहे. तर आता आपण छोटा पॅच तयार करून घेऊया. तर या कॅनव्हासवरती काही बसत नाही आहे, मी दुसरा कॅनव्हास घेते आणि त्याच्यावरती हा खालच्या साईडचा जो छोटा पॅच आहे तो तयार करून घेते. तर डबल फोल्डमध्येच ठेवायचं आहे आणि गळा जसा आहे तसा मार्किंग करून घ्यायचा आहे वरच्या साईड, म्हणजे खालचा गळा. वरचा तर आपण केलाच मोठा पॅचवाला, हा खालचा गळा आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. कॅनव्हास जसं ॲडजस्ट होईल तसं घ्यायचं, म्हणजे आता मी कट करून घेतलं, ते खूप मोठं वाटत होतं म्हणून मी त्यातलंच कट करून घेतलं, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आहे. आता जसं आहे तसं सगळा मार्किंग करून घेतला. गळ्याच्या साईडनी इथं पॅचला बाहेरच्या साईडनी एक एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे मार्जिन. वरच्या साईडने आहे तसंच घ्यायचं, फक्त आपल्याला बाहेरच्या साईडने मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं आहे. वरच्या आणि खालच्या साईडने जेवढं आहे तेवढंच घ्यायचं आहे, तिथं वाढवायची गरज नाही आपल्याला. वाढवलं तर गळा उंचीला कमी होईल. आता हा पॅच आपण अस्तरवरती कट करून घेऊया. जो मोठा पॅच आहे ना तो अस्तरवरती नाही कट करायचा, तो फक्त आपल्याला कॅनव्हासवरती आणि साडीतील कपड्यावरतीच कट करायचा आहे. आणि हा छोटावाला पॅच आपल्याला अस्तरवरती पण कट करायचा आहे आणि कॅनव्हासवरती पण. त्यानंतर आता आपण हा छोटा पॅच नखीवरती कट करून घेऊया. तर नखी डबल फोल्ड केली, जेवढं लागेल तेवढीच नखी मी घेते, इथं कट करून घेते. या नखीला आपल्याला शिवत असताना जोड द्यायचा आहे आणि पॅच आपला त्याच्यावरती व्यवस्थित बसतो. असं डबल फोल्ड आहे तर लगेच जोड देऊन घेऊया. हे पहा, या पद्धतीने असं पाव इंचावर शिलाई द्यायचं आणि वरून दाब शिलाई देऊन घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित आपला पॅच सेट होतो याच्यावरती.
शिलाई देऊन घेतली. आता हा पॅच आपला याच्यावरती बसतो की नाही ते एक वेळेस बघायचं, असं चेक करायचं. हा बसतोय. हा पॅच आपण बाजूला ठेवूया आणि जो मोठा पॅच आहे तो या साडीतील कपड्यावरती कट करून घेऊया. साडीचा कपडा असा डबल फोल्ड करायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला कॅनव्हासचा भाग ठेवायचा आहे, जो मोठा पॅच आहे तो ठेवायचा आहे. आणि आता वरून कट करून घेऊया. शिवल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आपण नंतर कट करणार आहोत शिलाई दिल्यानंतर. तर इथे आपले दोन्ही पॅच तयार आहेत कट करून. चला मग आता शिवायला घेऊया. अगोदर हा मोठाच पॅच तयार करून घेऊया. कॅनव्हासची भाग खालच्या साईडने ठेवायचे आणि त्याच्यावरती साडीतील भाग ठेवायचे. साडीतील कपड्याची साडीतील कपड्याची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. म्हणजे आता ही जी आलेली आहे ना कॅनव्हासच्या साईडने ती सरळ बाजू आहे. सरळ बाजूनेच ठेवायचे आणि अशी शिलाई देऊन घ्यायचे गळ्याला अगोदर. दुसऱ्याही पॅचला आपण शिलाई देऊन घेऊ. इथे आपले दोन्ही पॅच तयार आहेत. तर एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा गळ्याच्या आतमधला आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट द्यायचे आहेत. आणि हा पॅच आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ भाग वरच्या साईडने येतो पॅचचा. छोटे छोटे कट द्यायचे शिलाईच्या अर्ध्यापर्यंत. या पद्धतीने पलटी करायचं आहे. आता वरच्या साईडने एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता ही शिलाई देत असताना कॅनव्हासचा भाग वरच्या साईडने दिसू द्यायचा नाही, व्यवस्थित सावकाश शिलाई देऊन घ्या. पॅचला आपण बाहेरच्या पण साईडने सोबत सोबत लगेच शिलाई देऊन घेऊया. इथं चुन्या वगैरे येऊ द्यायचे नाहीत, व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. आणि याच पद्धतीने आपण दुसराही पॅच तयार करून घेऊया. शिलाई दिलं की एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि याच पद्धतीने मी दुसराही पॅच तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथं रेडीमेड गोट लावायचा आहे. वर वरच्या साईडने फक्त असा गोट तेवढा दिसला पाहिजे आणि जी पट्टी असते ना गोटची ती आतमध्ये घालायची आणि फक्त इथं गोट दिसू द्यायचा आणि सावकाश शिलाई देऊन घ्यायची.
तर रेडीमेड गोट नसेल तर तुम्ही इथं साधा आपल्या ब्लाऊज पीसचा गोट लावू शकता किंवा इथं वरून लेस जरी लावली तरी चालते. गोटच लावावं असं काही नाही, लेस पण लावू शकतो आपण, परंतु कस्टमरनी इथं मला गोट लावायला सांगितला होता, त्यामुळे मी गोट लावलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण इथं लेस किंवा आपला साधा या म्हणजे ब्लाऊजचा जो कलर आहे त्याचा गोट लावू शकतो. तर इथं आपण छोटा पॅच तयार करून घेऊया. सुरुवातीला कॅनव्हासचा भाग ठेवला, त्याच्यावरती अस्तर आणि मग नखीचा भाग, नखीच्या भागाची वरच्या साईडने सरळ बाजू. तर आता आपण शिलाई देऊन घेऊया कॅनव्हासच्या साईडने करून. पाव इंचावर कोण्यापाशी सुई आतमध्ये ठेवायचं, टंचन उचलायचं आणि फिरवून घेऊनच मग शिलाई द्यायचं, म्हणजे कोना आपला व्यवस्थित येतो. एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि छोटे छोटे कट द्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावरती. कोण्यापाशी कट द्यायचा आहे, त्यामुळे कोना व्यवस्थित पलटी होतो. आता पलटी करूया. अस्तर आणि कॅनव्हास आपल्याला खालच्या साईडने घालायचं आहे आणि नखीचा जो कपडा आहे तो आपल्याला वरच्या साईडने घ्यायचा आहे. तर इथं व्यवस्थित कट बसला नाही की अशा चुन्या पडतात. परत एकदा मी कट देऊन घेते. तर तुम्हाला दाखवण्यासाठीच मी इथं छोटासा कट दिला होता. डबल कट द्यायचा असं जर चुन्या जर पडत असतील तर पॅचची सगळी फिनिशिंग जाते मग चुन्या जर पडल्या तर तिथं, त्यामुळे कट व्यवस्थित द्या. तर शिलाई देऊन घ्यायची कडनी. आता उलट्या साईडने करते आणि पूर्ण साईडला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. तर आता या पण पॅचला आपल्याला हा रेडीमेड गोटच लावायचा आहे वरच्या साईडने. हवं असेल तर तुम्ही इथं लेस पण लावू शकता. सावकाश शिलाई देऊन घ्यायची या गोटला शिलाई देत असताना, कारण हे आपल्याला सिंगल पायाच्या टंचननी लावायचं असतं, परंतु आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण या दोन पायाच्या टंचननी पण लावू शकतो हा गोट. आता आपल्याला या पॅचला थोडंसं खालच्या साईडने लेस लावून घ्यायचं आहे. लेस लावल्यानंतर याचा लुक खूप छान येतो, त्यामुळे लेस लावत आहे मी. तुम्ही सुद्धा अशी लेस लावून घ्या, छान लुक येतो याचा. आपले दोन्ही पॅच तयार आहेत. तर आता आपण पाठीमागलचा भाग घेऊया. ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचा आहे. तर इथं आपला गळा कट करायचा राहिलेला आहे, तो अगोदर आपण कट करून घेऊया. तर पूर्ण असं खाल खालीपर्यंत आपलं कट करत घ्यायचं आहे. नंतर हा छोटा पॅच पण बाजूला ठेवायचा आहे काढून. छोटा पॅच आपल्याला जोडत असताना लागणार आहे, तो व्यवस्थित ठेवून घ्या. तर अशा पद्धतीने अस्तरचे भाग खालच्या साईडने ठेवले आणि इथून कट करून घेऊन याच्यावरती आपण ब्लाऊज पीसचे भाग ठेवून घेऊया. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू. आता आपण अस्तरच्या साईडने करून घेऊन शिलाई देऊन घेऊया. हा आतमधला गळा तुम्ही कटिंग करताना पण करू शकता किंवा शिवत शिवत सुद्धा असं कट करून घेऊ शकता पॅच तयार झाल्यानंतर, किंवा अगोदरच कट केले तरी चालतात. आता सावकाश शिलाई देऊन घ्यायची आपल्याला असं गळ्याला आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि नंतर थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन पलटी करून घ्यायचं. छोटे छोटे कट द्यायचे. कट दिल्यामुळे काय होतं, व्यवस्थित पलटी होतं, चुन्या पडत नाहीत, त्यामुळे हे कट देणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण पलटी करून घेऊया आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायचं आपल्याला इथं. वरून शिलाई देत असताना अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसू द्यायचा नाही. हा भाग आता आपण अस्तरच्या साईडने करून पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून टाकू. तर याच पद्धतीने दुसराही भाग तयार करून घेतला आणि दोन्ही भाग तयार झाले की डाचाला शिलाई देऊन घ्यायचं. शोल्डरचं सेंटर घ्यायचं आणि डाचाची रुंदी घ्यायची अर्धा इंच आणि उंची घ्यायची चार इंच. शोल्डरचं सेंटर घेतल्यामुळे दोन्ही साईडचे डाच आपले एकदम बरोबर येतात दोन्ही साईडने. त्यानंतर आता आपण मोठा पॅच घेऊया आणि हा वरच्या साईडने ठेवून गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घेऊया. अगोदर व्यवस्थित सेट करा, वाटलं तर पिना लावून घ्या, नंतर शिलाई देऊन घ्या. तर आता सेट केला आणि आता मी कडेने शिलाई देऊन घेते. सॉरी, माझ्याकडून तर व्हिडिओ स्किप झाला. पॅच लावला आणि वरून मी लेस पण लावून घेतलेली आहे. काय माहिती कसं व्हिडिओ स्किप झालेला आहे. फक्त आपल्याला पॅच वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घ्यायचे आणि नंतर वरून आपल्याला अशी लेस लावायचं. लेसला आपण डबल शिलाई देणार आहोत. तर पॅच वरच्या साईडने ठेवून शिवणं काय अवघड नाही. सॉरी, हा परत एकदा माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे पॅच कसं लावायचं ते समजेलच आता तुम्हाला. म्हणजे कसं आहे, हा काय लावणं अवघड नाही, फक्त वरच्या साईडने ठेवून आपल्याला शिलाई द्यायचं आहे, नंतर लेस लावून घ्यायची. तर या पद्धतीने मी दोन्ही साईडने पॅच लावून घेतलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, त्यामुळे डिझाईनला लुक एवढा छान आलेला होता की बस. शेवटी फायनल लुक पहा तुम्ही. दुसराही भाग तयार आहे. दोरे वगैरे खूप निघतात अशा ब्लाऊजचे, क काठपदर साडीचे, ते दोरे कट करायचे थोडे थोडे, ओढायचं नाही दोऱ्यांना. तर आता आपण हा छोटा पॅच लावणार आहोत आतमध्ये. तर बरोबर त्याचं सेंटर काढलं जो छोटा पॅच निघालेला असतो ना तो घ्यायचा आणि दोन्ही साईडनं आपल्याला व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर जो अस्तरचा छोटा पॅच निघालेला होता ना तो इथे छोट तर माझा पॅच गोंधळात कुठेतरी गेला, त्यामुळे भेटला नाही. तुम्ही व्यवस्थित ठेवा, कारण मी व्यवस्थित ठेवते परंतु माझ्या मागे खूप खूप घाई असते, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं कधी मधी. तर गेला तर मी आता मार्किंग करून घेतली आणि जोडून घ्यायचं इथं असं खालचा वरचा पॉईंट देऊन मी असं जोडून घेते. व्यवस्थित दोन्ही साईडने पॅच लावला जातो आपला. दुसरा पण पॅच आपण इथे लावून घेऊया. आपण दोन्ही पॅच लावून घेतलेले आहेत. जे दोरे वगैरे असतात ते सोबत सोबत कट करून घ्यायचे. आता आपल्याला खालच्या साईडने पट्टी लावायची आहे. पट्टी लावून घ्या किंवा तुम्ही गोट लावून घ्या, कोणतेही लावलं तरी चालतं. गोट पण छान दिसतो. जर तुमच्याकडे साडीतील कपडा अवेलेबल असेल तर तुम्ही गोट लावा किंवा अस्तरची खालच्या साईडने पट्टी लावून घ्या. तर इथे मी पट्टीच लावणार आहे. अस्तरची पट्टी घेतली दोन इंचाची, त्या पट्टीला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे आणि ठेवायचं आणि पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायचं. पट्टीला शिलाई दिलं की मग नंतर आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची असते. दाब शिलाई कशी द्यायची, सरळ करायची पट्टी आणि दाब शिलाई पट्टीवरून द्यायची आहे आणि जो शिलाईचा पाव इंचाचा कपडा असतो ना तो दाब शिलाई खाली गेला पाहिजे. दाब शिलाईमुळे आपल्याला फिनिशिंग छान मिळते आणि छान दिसतो आपला हा पाठीमागलचा भाग. आणि पट्टी जरूर लावा. पट्टी लावल्यामुळे ब्लाऊज पाठीतून उचलत नाही. जर तुम्ही पट्टी नाही लावली तर ब्लाऊज बरोबर पाठीतून उचलले जातात. बऱ्याच जणांची कंप्लेंट येते की माझं ब्लाऊज पाठीतून उचललं, त्याचं कारण हेच आहे, तुम्ही काय करतात पलटी मारतात, त्याला पट्टी लावत नाहीत, त्यामुळे ब्लाऊज पाठीतून उचलले जातात. तर तुम्हाला अशी पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून घेतली आणि पट्टीला खालच्याच साईडने मी शिलाई देऊन घेत आहे. वरच्या साईडने नंतर मी हात शिलाई करेन. इथे कपडा खूप जाड झालेला आहे, त्यामुळे मला पुढून थोडंसं ओढावं लागत आहे. आपली डिझाईन तयार आहे. तर आता आपल्याला लटकन तयार करायचे आहे दोन्ही साईडने लावण्यासाठी. तर इथे दोरी घेते. दोरी एक मीटर लागते, एक मीटरच्या जवळ नव्वद सेंटीमीटर पण घेऊ शकता किंवा एक मीटर घेतली तरी चालतं, प्रत्येकाला जसं आवडेल त्यानुसार घ्यायचं. तर इथे नखीचा कपडा माझ्याकडे शिल्लक आहे, त्याच्याच मी पट्ट्या कट करून घेते. तर अशा चार पट्ट्या नखीच्या कट केल्या आणि साडीतील कपड्याच्या घ्यायच्या आहेत मला आणखी दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत साडीतील कपड्याच्या. तर इथे छोट्या छोट्याच पट्ट्या आहेत, त्याला मी असं जोडून एक पट्टी तयार केली. तर असं तीन पट्ट्या घेतल्या चार बाय चारच्या. तर ही साडीतील जी आहे ती थोडीशी कमीच झाली, साडेतीन बाय साडेतीन चालते, काही प्रॉब्लेम नाही, कारण साडीतील कपडा आपल्याकडे थोडाच होता. तर त्रिकोण करायचं, त्रिकोण ज्या साईडने आहे त्या साईडने म्हणजे कोना आहे त्या साईडने आपल्याला कमी असलेली दोरी ठेवायचं आणि जास्त असलेली या जॉईंट भागाकडून घ्यायचं वरच्या साईडने आणि शिलाई देऊन घ्यायचं असं त्रिकोणातच आणि एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि पलटी करायचं. दुसरा आता आपण ह्या साडीतील कपड्याची साडीतील कपड्याचा इथं आपण पॅच तयार करून घेऊया. तर एक बोटाचं अंतर आतमध्ये ठेवायचं दोन्हीच्याही आणि असं शिलाई देऊन घ्यायचं त्रिकोणात. जास्त गॅप नाही सोडायचा, जास्त जर गॅप सोडलं तर आपण वर वर जास्त होतं पॅच आणि दोरी दिसायला लागते. तर एक बोटाचं अंतर ठेवा आतमध्ये. आता या नखीचा पण लावून घेऊया. तशा पद्धतीने आपल्याला एकमेकातले असे लटकन तयार करायचे आहेत. छान दिसतं असं हे कलर कॉम्बिनेशन छान असल्यामुळे डिझाईन खूप छान दिसते आणि हे पॅ लटकन सुद्धा एवढे भारी दिसत होते की बस. शेवटी फायनल लुक पहा तुम्ही, हे लटकन वगैरे लावल्यानंतर खूप जबरदस्त लुक आलेला आहे. तुम्ही पण आता लगनसराई आहे, सण असतात, त्यामुळे तुम्ही पण ही डिझाईन नक्की करून पहा. खूप छान आहे, शोबर आहे, छान दिसते. तर दोरी आपल्याला अडीच इंचावरती लावायची आहे, दोन्ही साईडने अडीच इंचावरती मी पॉईंट देते. आणि या डिझाईनचं काय असं जास्त गोंधळ वगैरे नाही, खूप छान दिसते ही डिझाईन. दोरी ज्या ठिकाणी आपण अडीच इंचावरती पॉईंट दिलाय त्या ठिकाणी लावायचे, व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची, मागे पुढे मागे पुढे टंचन करून लावली दोरी की एक वेळेस ओढून पहा तुम्ही व्यवस्थित बसली की नाही, नाहीतर मग कस्टमरने अंगात घातलं ब्लाऊज आणि दोरी पटकन निघाली असं व्हायला नाही पाहिजे. दोरी व्यवस्थित पॅक करायची. तिथे दोरी पण लावून झालेली आहे. तर आता फायनल लुक दाखवते तुम्हाला मी. तर इथे पाहू शकता अशी सुंदर अशी आपली डिझाईन तयार आहे. तर इथे असे आतमध्ये मी पॅच लावणार आहे, छोटे छोटे स्टोनचे पॅच आहेत. याला सुई आणि दोऱ्याने शिवायचं असतं. तर मी सध्या फक्त ठेवून दाखवते तुम्हाला मी. तर इकडे तिकडे निष्ठत आहेत. तर कशी वाटली मग ही डिझाईन, तुम्हाला आवडली की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.